कांदा आवक आज कमी प्रमाणात आहे, पाहू शकता. कांदा आवक कमी प्रमाणात आहे. जोड कांदा कांदा पाहू शकता, बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला, बावीस रुपये किलो. मिक्स कांदा प्लस जोड कांदा. चिंगळी कांदा चौदा रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, चौदा रुपये किलो. गोल्टा कांदा, मीडियम कांदा चोवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, चोवीस रुपये किलो. मोठा कांदा तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. मोठा कांदा अठ्ठावीस रुपये ते तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे सरासरी. मीडियम कांदा गोल्टा बावीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा सोळा रुपये ते एकवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि जोड कांदा सरासरी पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे.